नाशिक इथून मालेगावकडे जाणारी मुरबाड डेपोची बस मालेगावकडे जात असताना मुंबई आग्रा महामार्गावरील उमराणे गावापासून काही अंतरावर जाऊन रस्त्याच्या कडेला जाऊन पलटी झाली. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं बस झाडावर जाऊन आदळली असून या बसमधील अठ्ठावीस प्रवासी जखमी झाले.
आजी कुठून कुठे चालले होते तुम्ही?
मी जळगावला
कुठून बसले होते?
नाशिकहून.
बरं काय झालं काय सांग?
ते बसचा ॲक्सिडंट झाला.
अच्छा कोण कोण होतं तुमच्यासोबत?
कोणीच नाही. मी एकली जाते येते कवा बी.
कुठून कुठे प्रवास करत होतात तुम्ही काय झालं?
आम्ही नाशिकहून जळगावला येत होतो.
अच्छा आणि नेमकं कसं झालं?
बसवाल्याला झोप लागून गेली.
अच्छा.
तो म्हणे की टू व्हीलरवाला आला समोर पण यांचं लक्ष होतं पूर्ण.
मी त्याच्या मागेच बसला होता.
त्यांच्याच मागे आम्ही होतो.
तुम्ही बस हां.
त्याने थोडीशी अशी मान इकडे टाकून दिली. मी त्याला ओरडला अरे म्हटलं उठ उठ. तर अशी हायवेच्या खाली सरकून गेली गाडी.
किती प्रवासी साधारण?
प्रवासी काही अंदाज नाही पण तीस तीस एक असतील.
बरं.
हे पण होते त्याच्यात ते.
काय नाव तुमचं?
सचिन शेळके.
कुठून कुठं बस चालली होती?
कल्याण न्हावी.
हां?
कल्याण ते न्हावी.
बस कुठून कुठं चालली होती?
कल्याण ते न्हावी.
कल्याण ते ना ओके.
हो.
आणि कुठल्या डेपोची बस आहे?
मुरबाड.
मुरबाडची. काय असं झालं? किती वाजता झाला?
एक दीडच्या आसपास.
काय झोप लागली होती तुम्हाला?
नाही बाईकवाला या पट्ट्यात आला आडवा.
अच्छा.
हो.
किती प्रवासी बसमध्ये बसले होते?
पंचवीस तीस असतील.
आणि कंडक्टर?
कंडक्टर गाडीपाशी.
गाडी.
ओय काडीचं हे कुठे गेलं बघ.
त्यांना तातडीनं प्राथमिक उपचारासाठी शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. News bureau KASMADE update Malegaon.